शेतात जळतण आणण्यासाठी गेलेल्या महिलेवर 3 नराधमांनी केला अत्याचार. भोकरदन तालुक्यातील कठोरा बाजार येथील घटना. jalna जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील 3 नराधमांनी शेतात जळतणासाठी लाकडे आणण्यासाठी गेलेल्या एका 20 वर्षीय विवाहितेवर सामूहिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे. यामध्ये गुन्हा दाखल होताच भोकरदन पोलिसांनी तिघांच्या मुसक्या आवळल्या आहेत. 13 मार्च रोजी दुपारी 2 ते 3 वाजेच्या सुमारास 20 वर्षीय विवाहित महिला एका शेतात लाकडे आणण्यासाठी गेली होती. त्यावेळी आरोपी सद्दाम खा पठाण, सादिक खा पठाण व फारुख खा पठाण या तिघांनी महिलेवर अत्याचार केला. आरोपींनी धमकी दिल्याने महिलेने अत्याचाराला वाचा फोडली नव्हती. मात्र एका लहान मुलाने त्याच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ चित्रित केला होता, त्यामुळे अत्याचाराला वाचा फुटली. त्यानंतर महिलेने रात्री उशिरा भोकरदन पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. सदर घटना ही मानवतेला काळीमा फासणारी असून त्यामुळे गावातील सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्र येऊन पोलीस निरीक्षक किरण बडवे यांची आज भोकरदन पोलीस ठाणे येथे भेट घेतली व या तिन्ही आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी या प्रसंगी केली आहे.